दोघे निवांत एकमेकांच्या मिठीत झोपले होते. तन्वी तर काही लवकर उठणार नव्हती पण तिच्या मोबाईलवर लावलेल्या अलार्मने नेहमीप्रमाणे वाजायला सुरुवात झाली आणि त्या आवाजाने अर्जुनला जाग आली आणि त्याने आळशीपणे डोळे उघडले आणि तन्वीचा मोबाईल हाताने शोधतो आणि अलार्म बंद करून पुन्हा तिला मिठीत घेऊन झोपतो. पण काही वेळातच तो खळबळून जागा होतो आणि पाहतो तर तन्वी त्याच्या मिठीत निवांत झोपलेली होती. तो काही वेळ पुन्हा तिला पाहण्यात हरवला पण भानावर येताच तो उठून उभा राहिला. मी असं कसं इथे झोपलो आणि पूर्ण रात्र तन्वी माझ्या मिठीत झोपली होती का? तो मनातल्या मनात बोलत असतो. शिट शिट अर्जुन, तू असं कसं वागू शकतोस? तुला तन्वीजवळ जायचे नाहीये, तिला तुझ्या आयुष्यातून लांब करायचे आहे, मग असं कसं तू तिच्यासोबत झोपलास? अर्जुन त्याच्या डोक्याला हात लावून सोफ्यावर बसतो. त्याला खूपच चुकीचे वाटत होते. तो उठून तन्वीजवळ जातो आणि तिच्याकडे पाहत सॉरी म्हणतो आणि फ्रेश व्हायला निघून जातो. आत जाताच तो शॉवर ऑन करतो आणि बराच वेळ तो पाण्याखाली तसाच शांत उभा असतो. तो डोळे बंद करतो तर त्याच्यासमोर तन्वीचा निरागस चेहरा येत असतो. तन्वीचा चेहरा समोर येताच अर्जुनला खूपच अस्वस्थ वाटत होते. तो कसाबसा आंघोळ करतो आणि बाहेर येतो. तन्वी अजून पण शांत झोपलेली असते. तो त्याचं आवरतो आणि खाली जाताना मुद्दाम दरवाजा बंद करतो आणि त्याच्या आवाजाने तन्वीला जाग येते आणि ती उठून मोबाईल हातात घेते आणि मोबाईलवरची वेळ बघून ओ शिट, आज पुन्हा उशीर झाला आणि ती पळतच बाथरूममध्ये गेली आणि तिचं आवरायला लागली. इकडे बाकी सगळे नाश्त्यासाठी खाली जमले होते. तन्वी पटकन तिचं आवरून खाली येते. तिला अर्जुनच्या बोलण्याचा राग आल्यामुळे आज पण तिची नाश्ता करायची अजिबात इच्छा नव्हती, पण ती मेघना ताईंना मदत करते. आज पण आऊ तिला विचारतात, तू नाही खाणार का? तर ती नाही म्हणून मान हलवते. दादांच्या बरोबर लक्षात येते आणि ते तन्वीला त्यांच्याजवळ बोलावतात. तन्वी त्यांच्याजवळ जाऊन उभी राहते. बस चेअरवर, त्यांचा करारी आवाज येतो. तन्वी घाबरून चेअरवर बसते. तसे दादा त्यांच्या हाताने एक घास तिच्यासमोर पकडतात. तशी ती भरलेल्या डोळ्याने त्यांच्याकडे पाहते. दादा डोळे मिचकावत खा म्हणून सांगतात. दादा एवढ्या प्रेमाने तिला भरवत असल्यामुळे ती पण काही न बोलता खात असते. दादांच्या वागण्याने मात्र घरातील सगळे शॉक लागल्यासारखे दादाकडे पाहत असतात, कारण त्यांनी कधीच असे कुणाला त्याच्या हाताने भरवले नव्हते. पण आज पहिल्यांदा तन्वीला ते भरवत होते आणि तन्वी पण शांतपणे खात होती. दादा सगळ्यांकडे एक नजर फिरवत, तन्वी या घरची सून असली तरी ती या घरात एका मुलीप्रमाणे वावरू शकते.
तिला काय करायचे काय नाही करायचे तो सर्वस्वी तिचा निर्णय असेल. तिला कोणी काहीही बोलायचे नाही आणि ती घरातून लवकर जाऊन उशिरा घरी आली तरी चालेल. आमचा तिच्यावर पूर्ण विश्वास आहे. दादांच्या बोलण्यावर अर्जुन सोडून सगळे हो म्हणून मान हलवतात. अर्जुन मात्र शांतपणे दादांचे बोलणे ऐकत असतो. आता माझ्याकडे असेच पाहत राहणार आहात का? चला नाश्ता करा. तसे सगळे नाश्ता करायला सुरुवात करतात. तन्वी पण दादांकडे पाहत नाश्ता करत असते. कारण दादांचा तिच्यावर पूर्ण विश्वास आहे याने तिला खूप आनंद झाला होता. पण या वेळेत अर्जुन आणि तन्वी एकमेकांकडे अजिबात पाहत नाही. सगळ्यांचा नाश्ता झाल्यानंतर तन्वी पुन्हा आईंना मदत करते आणि कॉलेजला निघून जाते. अर्जुन पण त्याची बॅग घेऊन कॉलेजला जायला निघतो. आज पहिले दोन लेक्चर अर्जुनचे तन्वीच्या क्लासला असतात. तो त्याचे बुक्स घेऊन आत जातो पण तन्वीकडे अजिबात पाहत नाही. तन्वी पण त्याच्याकडे अजिबात पाहत नाही. पण शेवटी न राहून अर्जुन तन्वीकडे पाहतो तर ती बुक्समध्ये पाहत असते. तो पण त्याचे काम करतो. आज चक्क दोन तासात तन्वीने एकदा पण अर्जुनकडे पाहिले नव्हते. लेक्चर संपल्यानंतर अर्जुन निघून गेला. त्यानंतरचे अजून दोन लेक्चर तन्वीने केले आणि ती निघून गेली. आज अर्जुनला खूपच अस्वस्थ वाटत होते कारण तन्वीने आज एकदा पण त्याच्याकडे पाहिले नव्हते. आता कॉलेज सुटायची वेळ होते तर अर्जुन पार्किंग एरियामध्ये येतो तर त्याला तन्वीची बाईक दिसत नाही. त्याच्या कपाळावर आठ्या पडतात. ही एवढ्या लवकर गेली पण का? रोज तर याच वेळेला घरी जाते, मग आज कशी लवकर गेली? तन्वी आणि तिचा ग्रुप गौतमच्या घरी गेला होता कारण त्यांच्या कॉलेजमध्ये गेस्ट येणार असल्यामुळे काही कार्यक्रम ठेवले होते. त्यामध्ये तन्वी आणि तिच्या ग्रुपमधील सगळे भाग घेणार होते. कोण कोण काय काय करणार त्याचा विचार ते करत होते. बराच वेळ तन्वी आणि तिच्या ग्रुपचं डिस्कशन चालू होतं. काही वेळाने एक एक ते सांगतात त्यांना कशात भाग घ्यायचा आहे त्याबद्दल. तन्वीने तर आधीच ठरवले होते ती कशात भाग घेणार आहे म्हणून. सगळं ठरल्यानंतर तन्वी घरी जायला निघते. दादांचा तिच्यावर पूर्ण विश्वास आहे हे तिला आठवते. आणि तिच्या चेहऱ्यावर स्माईल येते आणि आज ती निव्वळ दादांसाठी घरी लवकर जाते. तिला माहिती होते सगळे तिची वाट पाहत असतात म्हणून. ती काही वेळातच घरी पोचते आणि फ्रेश होऊन खाली येते. आज लवकर आल्यामुळे ती सगळं काही स्वयंपाक करते. बाकी सगळे पण एक एक करून जेवायला खाली येतात. अर्जुन सोडून तन्वीसोबत घरातील सगळे बोलत होते. अर्जुन मात्र त्याचे जेवण करत त्याच्या गोष्टी ऐकत होता. त्याचे जेवण झाल्यानंतर तो रूममध्ये निघून जातो. तन्वी मात्र आईला आवरायला मदत करत असते. सगळं आवरून झाल्यानंतर ती आई पप्पांसोबत गप्पा मारते. अर्धा पाऊण तासाने ती रूममध्ये येते. फ्रेश होऊन तिचे अंथरूण टाकते.
आज तिला अभ्यास करायची अजिबात इच्छा नव्हती म्हणून ती लाईट बंद करते आणि मोबाईल पाहत असते. बराच वेळ ती मोबाईल पाहत असते, पण या वेळेत अर्जुनकडे एकदा पण पाहत नाही आणि बोलत सुद्धा नाही. अर्जुन पण त्याचा मोबाईल घेतो आणि पाहत असतो. दोघांना मोबाईल पाहत असताना कधी झोप लागते त्यांचे त्यांना कळत नाही. दुसऱ्या दिवशी सुट्टी असल्यामुळे तन्वी आणि अर्जुन निवांत झोपलेले असतात. आज पहिल्यांदा अलार्मच्या आवाजाने तन्वी स्वतः उठते, मस्त आळस देते आणि फ्रेश व्हायला निघून जाते. आज अर्जुनला मात्र तिच्या अलार्मच्या आवाजाने जाग येत नाही. ती फ्रेश होऊन बाहेर येते आणि तिचं आवरत असते. तिचं आवरून ती खाली जात असते की मुद्दाम दरवाजा जोराने बंद करते आणि त्या आवाजाने अर्जुनला जाग येते आणि तो डोळे किलकिले करत त्याचा मोबाईल हातात घेतो. टाईम काय झाला पाहतो तर आठ साडेआठ वाजले होते. बापरे, आज खूपच उशीर झाला, पण ठीक आहे, आज सुट्टी आहे. तो पण बेडवर उठून बसतो आणि खाली वाकून बघतो तर तन्वी आणि तिचे अंथरूण त्याला दिसत नाही. बापरे, आज ही लवकर कशी उठली? तो बाथरूमकडे पाहतो तर दरवाजा ओपन असतो. म्हणजे ही तिचं आवरून खाली पण गेली का? तो विचार करत बेडवरून खाली उतरतो आणि त्याचे आवरायला निघून जातो. त्याचं आवरून तो पण खाली येतो आणि सुट्टी असल्यामुळे आज सुट्टी असल्यामुळे आईने मेदूवडा बनवला होता. दादा आणि आऊ गरम गरम खात होते. तन्वी त्या दोघांना आणून देत होती. तोच अर्जुन आणि त्याचे पप्पा पण येतात. तन्वी त्या दोघांना पण आणून देते. ते पण खात असतात. तन्वी बळजबरी आईंना पण नाश्ता करायला घेऊन येते आणि तन्वी तिच्या हाताने बनवून त्यांना खायला आणून देते. त्यांचे झाल्यावर त्या तन्वीला बसवतात आणि त्या त्यांच्या हाताने बनवतात. तन्वी पण पोट भरून नाश्ता करते. आज सुट्टी असल्यामुळे तन्वी घरच्यांसोबत वेळ घालवणार होती. नाश्ता केल्यानंतर आऊ, दादा, आई, पप्पा आणि ती गार्डनमध्ये येतात. त्यांच्या प्लॅनप्रमाणे ते सगळे मिळून कॅरम खेळतात. त्यानंतर ते चेस खेळतात. चेस खेळून झाल्यानंतर ते पत्ते खेळतात. इकडे मात्र अर्जुनला त्यात इंटरेस्ट नसल्यामुळे तो रूममध्ये त्याचे लॅपटॉप ओपन करून त्याचे काम करत असतो. त्याचा गेम खेळण्यात कसा वेळ जातो त्याचे त्यांना कळत नाही. त्यानंतर ते सगळे मिळून लंच करतात. लंच झाल्यानंतर त्याच्या प्लॅनप्रमाणे ते सगळे मिळून बाहेर फिरायला जातात. आज तन्वीमुळे ते सगळे बाहेर पडणार होते. ते आधी मंदिरात जातात. तिथल्या गरीब लोकांना काही वस्तू घेऊन देतात. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी ते फिरत असतात. अर्जुन मात्र घरीच होता. तन्वी त्यांना एका ठिकाणी घेऊन जाते. तिथला पिझ्झा खूप फेमस असतो. गौतम त्या दिवशी तन्वीला तिथलाच पिझ्झा घेऊन आला होता. ते सगळे मिळून पिझ्झा एन्जॉय करतात आणि नंतर ते घरी जायला निघतात. घरी यायला त्यांना ट्रॅफिक लागते तर उशीर होतो, पण पिझ्झा खाऊन त्यांचे पोट भरलेले होते.
आणि इकडे मात्र अर्जुनला खूप भूक लागली होती. तो खाली येतो तर त्याला समोर कोणीच दिसत नाही. तो कपाळावर अंगठा फिरवत, अजून आले नाही वाटतं हे, पण मला तर भूक लागली आहे, आता काय खाऊ मी? तो विचार करतच असतो की त्याला कारचा आवाज येतो. आले वाटतं. आणि तो त्याचं रूममध्ये निघून जातो. ते सगळे आत येतात आणि हॉलमध्ये सोफ्यावर बसतात. पिझ्झा खाल्ल्यामुळे त्यांना जास्त भूक नव्हती. आई उठून किचनमध्ये जाणार की तन्वी त्यांना थांबवते. आई तुम्ही आता किचनमध्ये का जाताय? अगं आपण तर पिझ्झा खाऊन आलो, पण तुझे सर आहेत ना, त्यांनी काही खाल्ले नसेल म्हणून त्यांच्यासाठी काहीतरी बनवते. ती आईचा हात पकडत, आई तुम्ही जाऊन आराम करा, मी बनवते. आई हसतच त्यांच्या रूममध्ये निघून जातात. तन्वी अर्जुनसाठी पटकन कोरडी शेवभाजी बनवते. तोच अर्जुन पण आई आई आवाज देत खाली येतो. पण आता पण त्याला समोर कोणी दिसत नाही. त्याला समोर कोणी दिसत नाही म्हणून तो विचार करत असतो. तोच किचनमधून काहीतरी आवाज येत असतो म्हणून तो तिथे जाऊन आई आवाज देणार की थांबतोच. पण आ हा शब्द तन्वीने ऐकला होता. ती मागे वळून त्याच्याकडे पाहते पण काहीच बोलत नाही. तन्वी त्याच्याकडे पाहते ते बघून अर्जुन पण काहीच बोलत नाही. तन्वी काही न बोलता त्याच्यासाठी जेवणाचे ताट वाढते आणि ते घेऊन डायनिंग टेबलला ठेवून ती निघून जाते. तिच्या वागण्याचा अर्जुनला आज राग येत होता, पण तिने त्याच्यासाठी जेवण बनवले याने त्याला बरे वाटत होते. तो काही न बोलता जेवण करायला बसतो. एक घास तोंडात टाकतो आणि डोळे बंद करून त्याची चव चाखत असतो, कारण तिने खूप टेस्टी जेवण बनवले होते. तो पोट भरून भाजीपोळी संपवतो, कारण त्याच्या बायकोने खूपच टेस्टी जेवण बनवले होते. तो मनात विचार करत, तन्वी तू कशीही असलीस ना तरी जेवण मात्र उत्तम बनवते. आणि तो गालातल्या गालात हसतो आणि त्याची प्लेट घेऊन तो सिंकमध्ये ठेवतो आणि रूममध्ये येतो. आणि त्याचे लक्ष तन्वीकडे जाते तर मॅडम मस्त अंथरूण टाकून झोपून मोबाईल पाहत होत्या. तिच्या वागण्याचे त्याला कधी कधी वाटायचे ही लहानच आहे, लग्न झाले तरी जबाबदारी नावाची गोष्टच तिच्याजवळ नाहीये. पण तो त्याचे विचार झटकतो आणि तो पण लाईट बंद करून बेडवर आडवा होतो. तो पण मोबाईल पाहत असतो आणि अचानक त्याला लावण्याची आठवण येते आणि तो त्या दोघांचे फोटो ओपन करतो आणि पाहत असतो. कारण अर्जुनने लावण्यावर जीवापाड प्रेम केले होते. त्याला वाटत होते लावण्याचा शोध घ्यावा, ती कुठे आहे, काय करते आहे, सगळं काही माहिती करावं. पण त्याच्याजवळ लावण्याकडे जायचा किंवा तिला शोधायचा काहीच मार्ग नव्हता. तो बराच वेळ त्या दोघांचे फोटो पाहत असतो. इकडे तन्वी मोबाईल पाहत असताना झोपून जाते. मोबाईल हातात तसाच पकडलेला असतो. अर्जुनला तन्वीची आठवण येताच तो उठून तिच्याकडे पाहतो तर ती शांत झोपलेली त्याला दिसते. तो उठून तिच्याजवळ येतो आणि तिच्या हातातील मोबाईल काढून बाजूला ठेवतो आणि तिच्या अंगावर ब्लँकेट टाकतो. तिला मन भरून पाहून घेतो आणि बेडवर जाऊन आडवा होतो. आज त्याला कोणाचाच विचार करायचा नव्हता. तो डोळे बंद करतो आणि शांतपणे झोपायचा प्रयत्न करतो. आज जेवण फुल केल्यामुळे त्याला झोप लागून जाते.
असेच दिवसामागून दिवस जात होते. तन्वीने कॉलेजमध्ये होणाऱ्या कार्यक्रमात भाग घेतल्यामुळे ती त्यात बिझी होती. अर्जुनला पण काही महत्वाचे काम असल्यामुळे तो त्याच्या कामात बिझी होता. या काही दिवसात तन्वी आणि अर्जुनने एका शब्दाने सुद्धा बोलणे झाले नव्हते. कधी कधी तर त्यांची भेट पण व्हायची नाही. कधी कधी तन्वी लवकर निघून जायची तर रात्री उशिरा यायची. अर्जुन तिची वाट पाहत झोपून जायचा. कारण तिने आणि तिच्या ग्रुपने कार्यक्रमात भाग घेतला होता त्याची प्रॅक्टिस ते कॉलेजमध्ये करायचे. त्याबद्दल अर्जुनच्या कानावर आले होते म्हणून तो तिच्या उशिरा घरी येण्याने नाराज नव्हता. तन्वीने घरात पण सगळ्यांना सांगितले होते म्हणून घरातील पण तिला काही बोलायचे नाही. आणि आज फायनली तो दिवस आला होता. तन्वीच्या कॉलेजमध्ये भरत जाधव सगळ्या स्टुडंटचे मनोरंजन करायला आले होते. सगळे त्यांच्या तयारीत लागले होते. सगळ्यांनी मिळून भरत जाधव सरांचे स्वागत केले. आणि भरत जाधव सरांच्या हातून त्यांनी सरस्वती देवीचे पूजन केले आणि कार्यक्रमाला सुरुवात झाली. अर्जुन पण त्याच्या सहकारी लोकांसोबत स्टेजच्या अगदी समोर बसला होता. तोच तन्वी आणि गौतम त्याला स्टेजवर दिसले. तन्वीला बघून अर्जुन फ्लॅटच झाला. कारण तिने रेड कलरची प्लेन साडी आणि त्यावर स्लीवलेस ब्लाऊज घातला होता. आज पहिल्यांदा तिने केस क्लिप लावून मोकळे सोडले होते. डोळ्यात काजळ, ओठांवर रेड कलरची लिपस्टिक, गळ्यात नाजूकसा नेकलेस, एका हातात बांगडी आणि एका हातात घड्याळ. आज ती खूपच सुंदर दिसत होती आणि अर्जुन तिला भान हरपून पाहत होता. तन्वी मात्र तिचे काम करण्यात मग्न होती. तिचं बोलून झाल्यावर ती निघून गेली तरी अर्जुन मात्र तसाच भान हरपून पाहत होता. तोच टाळ्यांचा आवाज आला आणि अर्जुन भानावर आला. त्याच्या मनात वादळ चालू होते, ती खरंच तन्वी होती का म्हणून. तोच एक एक करून मुलांचे परफॉर्मन्स चालू झाले. मुलं पण त्यांचे परफॉर्मन्स खूप चांगल्या प्रकारे करत होते. अर्जुनला आता खूप कंटाळा आला होता आणि तो उठून जाणार तोच तन्वी आणि तिच्या ग्रुपच्या नावाची अनाउन्समेंट होते. तन्वीचे नाव ऐकून अर्जुन पुन्हा खाली बसतो. तन्वी आणि तिचा ग्रुप स्टेजवर येतो. तन्वीने आता शॉर्ट्स ड्रेस घातला होता. तो तिच्या नीजपर्यंत येत होता आणि त्या ड्रेसला स्लीव्हज नव्हत्या, फक्त बारीक बंद असतात. त्यामुळे तिच्या शोल्डरवरचा भाग उघडा होता. ती गोरी असल्यामुळे तो खूप गोरापान दिसत होता. तिला तसे बघून अर्जुन आधी फ्लॅट होतो पण तिचा ड्रेस बघून मात्र अर्जुनला राग येतो. त्याला राग येऊन पण आता काहीही करू शकत नव्हता. तो फक्त खाली बसून तिच्याकडे रागाने पाहत होता. तोच त्यांच्या गाण्याला सुरुवात झाली. तन्वी आणि तिच्या ग्रुपने डान्स करायला सुरुवात केली.
तन्वी आणि गौतमची जोडी होती आणि खूप चांगल्या प्रकारे ते डान्स करत होते. तन्वी जरी डान्स करत असली तरी तिचे लक्ष तिच्या नवऱ्याकडे होते आणि त्याची नजर बघून तिला समजते की अर्जुन रागावला आहे म्हणून. तन्वी खूप चांगल्या प्रकारे डान्स करत होती. काही वेळासाठी अर्जुनला तन्वीचा गर्व वाटत होता की त्याच्या बायकोला एवढा चांगला डान्स करता येतो म्हणून. पण ती गौतम सोबत डान्स करतेय म्हणून त्याला खूप राग येत होता. रागाने त्याच्या मुठी आवळल्या जातात. त्याला आता असे वाटत होते आता स्टेजवर चढून तन्वीचा हात पकडून तिला घरी घेऊन जावे, पण तो असं काहीही करू शकत नव्हता. त्यात आता एक स्टेप अशी येते की गौतम तिला उचलून घेतो, पण तिला कमरेत पकडून उचलले असते. ते बघून तर अर्जुनचे डोळे फुटबॉलसारखे मोठे होतात. त्याला असे वाटत होते आताच त्याचे गाणे बंद करावे, पण त्याला आता तसले काहीही करता येणार नव्हते. आता त्यांचे गाणे एकदा संपते याची अर्जुन आतुरतेने वाट पाहत होता. तोच त्यांचे गाणे संपते आणि ते सगळ्यांना नमस्कार करून स्टेजच्या मागच्या साईडने जातात. अर्जुन पण उठून उभा राहतो. तो जाणार की त्याचे सहकारी त्याला आवाज देऊन थांबवतात. अर्जुन त्यांना सांगतो, मला घरून फोन येतोय, मी आलोच, आणि तो तिथून निघून जातो. तो खरं तर फोनचे नाटक करून तन्वीसाठी तिथून बाहेर आला होता. तो तन्वीला शोधत तिकडे आला. तन्वी आता पण गौतमच्या खांद्यावर हात ठेवून बोलत होती आणि नेमके अर्जुन तेच पाहतो आणि पुन्हा रागाने त्याच्या मुठी आवळल्या जातात. तोच तन्वीचे लक्ष अर्जुनकडे जाते आणि तो डोळ्यानेच तिला खुणावतो इकडे ये म्हणून. तन्वी तिच्या ग्रुपकडे पाहत मी आलेच आणि ती बाहेर येते. ती बाहेर येताच कुणाचे लक्ष नाहीये हे बघून अर्जुन तिचा हात रागाने पकडतो आणि तिला बाजूला घेऊन येतो. तो तिला अशा ठिकाणी घेऊन येतो तिथे जास्त कुणीही दिसत नाही. तिच्या दंडांना पकडून तिला भिंतीला टेकवतो आणि तिच्याकडे रागाने पाहत असतो. ती पण त्याच्या डोळ्यात पाहत असते त्याला अजिबात न घाबरता. पण अर्जुन तिला एवढ्या जवळ बघून तिच्याकडे भान हरपून पाहत असतो, कारण ती खूपच क्यूट दिसत असते. तन्वी पण काही वेळासाठी त्याच्या डोळ्यात पाहत हरवते. दोघं एकमेकांकडे भान हरपून पाहत असतात, पण तोच जोराने सॉंगचा आवाज येताच ते भानावर येतात. आता मात्र अर्जुन चांगलाच भानावर आला होता. त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघून काही वेळासाठी तन्वी पण घाबरते, पण अर्जुन बाजूला होतो आणि त्याने घातलेले ब्लेझर तो काढतो आणि तन्वीला घालतो आणि काही न बोलता तिथून निघून जातो. तन्वी मात्र शॉक लागल्यासारखी त्याच्या पाठमोऱ्या जाणाऱ्या आकृतीकडे ती पाहत असते. तो दिसेनासा होईपर्यंत तन्वी त्याच्याकडे पाहत असते.
आता तो दिसेनासा होताच तन्वी त्याच्या ब्लेझरवरून प्रेमाने हात फिरवते आणि गालातल्या गालात हसते आणि आत तिच्या ग्रुपकडे जायला निघते. तन्वीला ब्लेझरबद्दल कोणी काही विचारत नाही, कारण तन्वी त्याच टाईपचे कपडे घालत असल्यामुळे तिचेच असेल त्यांना वाटत होते. तन्वी मात्र खूप हॅपी असते, कारण आज अर्जुनला तिची काळजी वाटत होती म्हणून त्याने तिला ते ब्लेझर घातले होते. काही वेळाने एक एक करून सगळे डान्स होतात आणि कार्यक्रम पण संपतो. एक एक करून ते घरी जायला निघतात. अर्जुन पण घरी जायला निघतो. पण आज त्याला खूपच अस्वस्थ वाटत होते, कारण आज तन्वी खूप सुंदर दिसत होती आणि तिचा तो सुंदर चेहरा अर्जुनला राहून राहून आठवत होता. तो गाडी रस्त्याच्या एका बाजूने उभी करतो आणि सीटला मागे डोकं टेकवून तो डोळे बंद करतो. आता पण त्याला तन्वीचा हसत असलेला चेहरा दिसतो. तिचा हसत असलेला चेहरा त्याच्या डोळ्यासमोर येताच तो गालातल्या गालात हसतो. पण तिच्यासोबत गौतम पण डान्स करताना त्याला दिसतो आणि ते बघून अर्जुन त्याचे डोळे उघडतो. तन्वी, मान्य आहे गौतम तुझा बेस्ट फ्रेंड आहे, पण त्याचं एवढ्या जवळ जाणे पण चांगले नाही. तुला चीड नाही येत का गं? तो तुझ्या जवळ का येतो, तुझे गाल काय ओढतो, तुला हग काय करतो? म्हणजे आपले लग्न झाले आहे हे कसे विसरतोयस गं तू? अर्जुन स्वतःलाच प्रश्न विचारत असतो. पण त्याच्या लक्षात येते की तो का म्हणून विचार करतोय. अर्जुन, हे काय बोलतोय तू? तन्वी आणि गौतम जर एकत्र असले तर तुला का पाहवत नाही? तू तर लावण्याचा विचार करायला हवा, पण लावण्याचा विचार कधी तुझ्या मनात येतच नाही. जेव्हा बघावं तेव्हा तन्वीचे विचार तुझ्या मनात चालू असतात. आणि एवढंच नाही तर तन्वीला आणि गौतमला एकत्र पाहिले की तुला आनंद व्हायच्याऐवजी तुला राग का येतो? तो स्वतःलाच प्रश्न विचारत होता, पण त्याला आता त्याची उत्तरे माहिती नसतात. तो बराच वेळ तसाच बसून विचार करत असतो. इकडे तन्वी आणि तिचे फ्रेंड्स आईस्क्रीम खायला गेलेले होते. अर्जुनने घातलेले ब्लेझर अजून पण तिच्या अंगात होते. तिला आज का कुणास ठाऊक पण अर्जुनचे विचार तिच्या मनात येत होते आणि त्याची आठवण येताच तिच्या चेहऱ्यावर नकळत स्माईल पण येत होती. गौतमच्या ते लक्षात येते आणि तो तन्वीला विचारतो सुद्धा काय झाले म्हणून, पण तन्वी गौतमला काही सांगत नाही. तोच त्यांनी मागवलेले आईस्क्रीम येतात आणि ते सगळे मिळून खायला सुरुवात करतात. आईस्क्रीम खात असताना सुद्धा तन्वीला अर्जुनची आठवण येते. खरंच सर जेवढे खडूस दिसतात ना तेवढे नाहीये. त्यांना खरंच माझी काळजी वाटली म्हणून तर त्याने असे स्वतःच्या हाताने मला ब्लेझर घातले. खरंच सरांनी मला काळजीपोटी हे ब्लेझर घातले असेल का? आणि आज ते कसे भान हरपून पाहत होते माझ्याकडे.
आज त्यांची नजर रागीट जरी असली तरी त्यात मला काळजी दिसत होती. जशी एखादी व्यक्ती आधी प्रेमात पडली की त्याला पण कळत नाही तसेच अर्जुन सरांच्या बाबतीत झाले आहे का? तन्वीच्या मनात गोंधळ चालू होता. ती तिच्या विचारात गुंग होती तर गौतम तिला आवाज देत होता. तिचं लक्ष नाहीये ते बघून तो तन्वीला हात लावून हलवतो तशी तन्वी भानावर येते आणि गौतमकडे गोंधळून पाहत काय म्हणून विचारते. तन्वी कुठे हरवली? सगळ्यांचे आईस्क्रीम खाऊन झाले आणि तू अजून खातेय, चल संपव पटकन, घरी जायचे आहे ना? तन्वी गोंधळून अ हो आणि ती खायला सुरुवात करते. तिचे खाऊन झाल्यावर ते सगळे घरी जायला निघतात. काही वेळातच तन्वी घरी पोहोचते. तिने आधीच सगळ्यांना सांगितल्यामुळे तिची वाट कुणीच पाहत नव्हते आणि तिची बाईक पार्क करताना तिला अर्जुनची कार दिसत नाही. म्हणजे सर अजून आले नाहीये तर? ती विचार करत रूममध्ये येते आणि फ्रेश होऊन बेडवर पडते. ती पुन्हा उठून अर्जुनने तिला घातलेला ब्लेझर घेऊन बेडवर बसते. त्या ब्लेझरमधून त्याने मारलेल्या परफ्यूमचा स्मेल येत होता. तन्वी खूप प्रेमाने त्या ब्लेझरवरून हात फिरवते. सर, तुम्ही आज ज्या हक्काने मला हे ब्लेझर घातले त्यावरून तरी मला असे वाटत आहे की तुम्ही दाखवत नसले तरी तुम्हाला माझी काळजी आहे म्हणून. पण ही काळजी प्रेमाच्या बाबतीत तर नसेल ना? हे तुला शोधायचे आहे तन्वी. आणि ती विचार करत बेडवर आडवी होते आणि ब्लेझरला मिठी मारत आता तर मी नक्कीच शोधून काढेल सर. आणि ती पुन्हा विचार करायला लागते कसे शोधायचे म्हणून. अर्जुनला खरंच तन्वी आवडायला लागली असेल का? तन्वीला वाटत आहे अर्जुनला ती आवडते. खरंच तसं असेल का? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या लाईफ मराठी स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.